नमस्कार, Janhavi's recipe मराठीमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर तुम्हाला कळालंच असेल कृती साहित्यावरून की काय बनवणार आहे मी. तर आज मी बनवणार आहे चीज वडापाव. त्यासाठी लागणारे साहित्य: उकडून घेतलेले बटाटे, सांबार, इथे हिंग आहे, मी हा कुटून घेतलेला आहे, इथे आले लसूणची पेस्ट, कढीपत्ता, चीज, धनेपूड, मीठ, लागणारं जिरं, तिखट, मोहरी, हळद आणि कोटिंगसाठी लागणारं हे आहे बेसन. ते नंतर आपण कृतीमध्ये बघणारच आहे की काय काय ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. चला तर सुरुवात करूया आपण. आपण याचं आता मिश्रण तयार करून घेऊया बटाटा बनवण्यासाठी. त्यासाठी हे मी उकडून घेतलेले बटाटे थोडेसे कुचकरून घेते. जास्त पण मॅश नाही करायचे ते, मी हातानेच करते. तुम्हाला लागलं तर मॅशअपचा यूज केला जाते. इकडं कढई ठेवलेली आहे तापायला, तोपर्यंत आपलं हे मिश्रण तयार होऊन जाईल. कढई तापलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ऑइल टाकायचं आहे. या भाजीला जास्त करून ऑइल लागत नाही, तर तुमच्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. ती तडतडायला लागली की मग आलं लसूण पेस्ट टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. छान प्रकारे हे ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे कढीपत्ता टाकायचा आहे. नंतर हिंग टाकायचं आहे. 1 टेबल स्पून धनेपूड, थोडं तुम्हाला आणखी लागलं तर टाकू शकता. हळद आणि शेवटी हे बटाटे टाकून द्यायचे त्याच्यामध्ये. काय आहे बघा, याच्यामध्ये हे बटाट्याचं जे आपण मिश्रण बनवलेलं आहे त्यासाठी आपण ही कोटिंग तयार करून घेऊया. याच्यामध्ये मी चिमूटभर सोडा टाकलेला आहे, थोडंसं किंचित मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद. आता याला मिक्स करून घेऊया आपण. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही असं भिजवायचं आहे हे मिश्रण. आणि जेवढा वेळ तुम्ही फेटत राहसाल ना तेवढा छान वड्याला क्रिस्पीपणा येईल. आपण आता तयार करूया बटाटा आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी पुरण जसं सार भरतो आपण पुरणाचं, तसं याच्यामध्ये चीज भरायचं आहे. हे असं करून घ्यायचं पहिले. आता त्याच्यामध्ये चीज थोडंसं ॲड करायचं आहे. बघा, तर अशा प्रकारे त्या मिश्रणाचे गोळे तयार आहेत. ते आपण आता याच्यामध्ये कोटिंगमध्ये टाकूया. हे बेसनाच्या कोटिंगमध्ये टाकून छान प्रकारे तेलात तळायचे आहे.
अशा प्रकारे सगळे वडे काढून रेडी आहे. चला तर आपण आता बघूया चटणी कशी बनवायची. मी इथे हे बारीक चुरा घेतलेला आहे. जे आपण वडे काढले तेव्हा ते कोटिंगसाठी निघालेले साईडचे जे चुरे होते ते आहे हे. त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या 4-5 टाकायच्या, काळं मीठ, थोडंसं तिखट, 1 टेबलस्पून तिखट आणि थोडंसं किंचित जिरं आणि राहिलेलं शेवटी सांबार. आपण आता याच्यामध्ये केचप टाकूया थोडंसं. त्यानंतर ही चटणी आणि वडा रेडी आहे आपला वडापाव. याच्यासोबत गार्निशसाठी हिरवी मिरची पण तुम्ही घेऊ शकता.